dhule पोलिसांनी AIच्या मदतीने devpur घरफोडीचा लावला छडा. dhule पोलिसांनी हायटेक तपास करीत CCTV आणि AIच्या मदतीने devpur घरफोडीचा छडा लावला आहे. यामुळे आंतरजिल्हा चोरटा जेरबंद झाला. प्रतिनिधी चंद्रशेखर अहिरराव, dhule. dhule शहरातील devpur येथील श्रीरंग कॉलनीत झालेल्या घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणण्यात स्थानिक गुन्हे शाखा आणि devpur पोलिसांच्या संयुक्त पथकाला मोठे यश आले आहे. 27 ऑक्टोबर 2025 रोजी एका घरातून चोरट्याने दागिने आणि रोकड लंपास केली होती. पोलिसांनी तातडीने तपास करीत CCTV फुटेजचा आधार घेत AI तंत्रज्ञानाचा वापर करीत प्रकाश उर्फ शिवा पावरा या आरोपीला जेरबंद केले. त्याच्याकडून हजारो रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पावरा विरोधात 9 गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी दिली.
दिनांक 26 ऑक्टोबर ते 27 ऑक्टोबर या दरम्यान श्रीरंग कॉलनीतील प्लॉट नंबर 12 येथील एक घर आहे, तेथील फिर्यादीचे दुकान हे बंद असल्याचे बघून पहाटेच्या सुमारास त्या ठिकाणी दुकान घरफोडी झाल्याची कंप्लेंट devpur police station येथे दाखल झालेली होती. सदर तक्रारीमध्ये एकूण 21,200 रुपयाचा मुद्देमाल चोरीला गेलेला होता. त्यामध्ये 14,700 रोख रक्कम आणि काही चांदीचे दागिने अशी फिर्याद दाखल झाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा व devpur police station असे संयुक्तिक दोन टीम तयार करून त्या ठिकाणी आरोपीचा शोध घेण्याचे कामकाज सुरू झालेले होते. एका ठिकाणी CCTV footage मिळाल्यानंतर त्या फुटेजमधील जो इसम त्याचा चेहरा क्लिअर करून AIच्या माध्यमातून क्लिअर करून व